दुसऱ्याचं वाईट करणाऱ्याचं चांगलं होतं का? कर्मफळ भेटतं का? दुसऱ्याचं वाईट करणाऱ्याचं चांगलं होतं? दुसऱ्याचं चांगलं कोण करू शकतो? Garud Puran याबद्दल काय रहस्य सांगतं? आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पूर्वजन्म कर्माचं फळ आणि कर्माचं फळ किती दिवसांनी मिळतं याबद्दल मी तुम्हाला एक रहस्यमयी कथा सांगणार आहे. तर या दोन्ही कथा तुम्हाला सांगणार आहे. या दोन्ही कथा ऐकून तुम्हाला या दोन्ही प्रश्नाची उत्तरे नक्कीच मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. या विषयामध्ये आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मग या रहस्यमय कथेला सुरुवात करूया. एका गावात एक वांझ स्त्री राहत होती. ती स्त्री अनेक उपचार तिने केले, परंतु तिला मूलबाळ झालं नाही. ती रोजच्या रोज साधू संताजवळ, तंत्र मंत्र करणाऱ्याजवळ जात असे. एके दिवशी एका तांत्रिकाने तिला सांगितलं की तू मंगळवारच्या रात्री कोणाच्या तरी घरात जर तू आग लावली तर तुला पुत्रप्राप्ती होऊ शकते. मित्रांनो, त्या वांझ स्त्रीच्या डोक्यावर पुत्रप्राप्तीचा एवढा भूत चढला होता की तिने त्या ढोंगी तांत्रिकाच्या सांगण्यावरून तिच्या शेजारच्याच्या घरात मंगळवारच्या दिवशी आग लावली. रात्रीची वेळ होती. कोणाला काहीच कळलं नव्हतं की यामध्ये कोणी ही रात्रीच्या वेळी आग लावली आहे. त्या घराचे जे काही होतं ते सर्व त्या आगीमध्ये धन दौलत संपत्ती पशु सर्व काही त्या आगीमध्ये जळून खाक झालं. मित्रांनो, त्या आगीमध्ये गाय, म्हैस, बैल असे सर्वजण मिळून 8 प्राणी त्या आगीमध्ये सामावून गेले. ते जागीच मृत्युमुखी पावले. काही दिवसानंतर त्या वांझ स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली आणि अशा प्रकारे तिला एक एक करून 8 पुत्र झाले. ती 8 पुत्राची आई बनली होती. ती स्त्री आता खूपच खुश आनंदी राहू लागली होती. परंतु तिचं हे कृत्य तिच्या सासऱ्याला माहीत होतं. त्याला माहीत होतं की हिने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून शेजारच्या घरात आग लावून निर्दोष 8 प्राण्यांना तिने मारलं आहे. मित्रांनो, त्या स्त्रीचा म्हातारा सासरा एके दिवशी बसून हाच विचार करत होता की हिने तर खूपच मोठा अपराध केला आहे, परंतु एवढा मोठा अपराध करूनही तिला एवढा मोठा आनंद तिला देवाने दिला आहे. असं वाटतंय की देवाच्या घरात सुद्धा न्याय नाही आहे. मित्रांनो, असेच दिवस पुढे पुढे सरकू लागले. तसेच तिचे जे 8 पुत्र होते ते 8 पुत्र हळूहळू मोठे होऊ लागले आणि एक एक करून ती त्यांचं लग्न लावून देऊ लागली. परंतु तिचं दुर्भाग्य इतकं होतं की ती जसे जसे त्यांचे लग्न लावायची तो तिचा मुलगा मरायचा आणि असं करून तिचे 8ही पुत्र एक एक करून मरून गेले. आता त्या स्त्रीला डोक्याला हात लावायची वेळ आली. तिचा सर्व आनंद आता दुःखामध्ये बदलला होता. तिला रडताना पाहून तिचा म्हातारा सासरा तिला म्हणाला, अगं सुनबाई, तू आता का रडत आहेस? जसं पेरलं होतं तसंच तुला आता मिळालं आहे. देव प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो. म्हाताऱ्या सासऱ्याचं बोलणं ऐकून सुनबाईला वाटलं तिला तिच्या जखमेवर कोणीतरी येऊन मीठ चोळल्यासारखं तिला वाटू लागलं. आपल्या म्हाताऱ्या सासऱ्याचा बोलण्याचा त्या स्त्रीला खूपच त्रास झाला आणि ती स्त्री त्या म्हाताऱ्या सासऱ्याला म्हणाली, ए म्हाताऱ्या, आज माझे 8ही मुलं मेली आहेत हे पाहून तुला खूपच आनंद झालेला दिसत आहे. अशा प्रकारे त्या स्त्रीने तिच्या सासऱ्याला खूप सारे वाईट साईट शब्द देखील बोलले. शेजारचे लोकसुद्धा तिथे जमले व ते देखील त्या म्हाताऱ्याला खूप काही बोलले. तेव्हा तो म्हातारा सासरा म्हणाला, बाळांनो, तुम्हाला माझ्या बोलण्यावर खूप जास्त राग येत आहे, परंतु जेव्हा तुम्हाला या स्त्रीचं खरं रूप कळेल तेव्हा तुम्हाला सुद्धा हिचा खूप जास्त राग येईल. म्हातारा सासरा पुढे म्हणाला, बाळांनो, स्वतःचा परिवार सर्वांनाच प्रिय असतो. मला पण माझा परिवार प्रिय आहे. मनुष्य, पशु, पक्षी, कीटक सगळ्यांना त्यांचा स्वतःचा परिवार प्रियच असतो आणि त्याचप्रमाणे मला सुद्धा माझा परिवार प्रिय आहे. मला सुद्धा माझ्या परिवारामध्ये नेहमी आनंदी वातावरण हवं आहे. म्हातारा सासरा पुढे म्हणू लागला, परंतु दुसऱ्यांना दुःख देऊन मला माझ्या परिवारामध्ये आनंद नको आहे. माझ्या या दुष्ट सुनबाईने एका पाखंडी ढोंगी तांत्रिकाच्या सांगण्यावरून शेजारच्या एका घरामध्ये आग लावली होती आणि त्या शेजारच्या घरामधील ज्यामध्ये त्या माणसाची सर्व संपत्ती आणि त्याचबरोबर त्याचे 8 मुके प्राणी जळून मेले होते आणि तेच 8 प्राणी हिच्या पोटी हिचे पुत्र बनून जन्माला आले. जमा झालेले सर्व लोक म्हाताऱ्या सासऱ्याचं बोलणं लक्ष देऊन शांतपणे ऐकत होते. पुढे म्हातारा सासरा म्हणाला, आता तिला दुःख देऊन पुन्हा ते पुत्र स्वर्गवासी झाले आहेत. एखाद्याचे वाईट करून कधी कोणाला सुखाची झोप लागली आहे का? आणि जर लागलीच असेल तर किती दिवस? एके दिवशी जेव्हा देवाचा कोप त्याच्यावर होतो तेव्हा त्यांनी जे काही केलं आहे ते व्याजासहित फेडावं लागतं. जर तुम्ही दुसऱ्याचा आनंद हिसकावून स्वतःचा आनंद करत आहात तर तुमची सर्वात मोठी चूक आहे. जर तुम्ही एखाद्याला नष्ट करून एखाद्याला मागे खेचून पुढे जाऊ इच्छिता तर तुमची सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही तुमच्या या मार्गामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाही. आनंद वाटून वाढत असतो, परंतु हिसकावून घेऊन तो कधीच वाढत नाही. पुढे म्हातारा सासरा म्हणाला, या सृष्टीचा पालन करता परमात्मा हे सर्व पाहत आहे. प्रत्येकासोबत तेच घडत असतं, तेच घडतं जो तो दुसऱ्यासोबत वागला आहे. देवाचा न्याय थोडा उशिरा नक्कीच असतो, परंतु तो कधीही देवाचा न्याय चुकत नाही. आपलं आयुष्य म्हणजे कर्माची शेती आहे. जसे आपण पेरणार आहोत तसंच आपल्याला मिळणार आहे. तसेच आपण जे पेरलं आहे तेच उगवणार आहे. दुसऱ्याचं वाईट करून कधीच स्वतःचं चांगलं होत नाही. मित्रांनो, आता बोला दुसऱ्या प्रश्नाबद्दल की दुसऱ्याशी चांगलं कोण करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व श्री स्वामी समर्थ जय श्रीकृष्ण टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, ज्यांचं स्वतःचं पोट मोठा असतो तो कधीही दुसऱ्याच्या हिताबद्दल विचार करू शकत नाही. अशाच प्रकारे याबद्दल मी तुम्हाला एक छोटीशी व रहस्यमयी कथा सांगू इच्छिते. एका गावात एक माणूस राहत होता, परंतु त्याला मूलबाळ होत नव्हते. एके दिवशी देवर्षी नारद फिरत असताना त्यांच्या घरी जाऊन पोहोचले. त्या माणसाने त्या दिवशी नारदांना म्हटलं, हे मुनिवर, तुम्ही तर देवाचे सर्वात प्रिय भक्त आहात. जर तुम्ही माझ्यावर कृपा केली तर मला संतान प्राप्ती म्हणजेच पुत्रप्राप्तीचं सुख मिळेल. नारदजी म्हणाले, मी सांगितलं ठीक आहे. देवर्षी नारद त्या गृहस्थांना म्हणतात की मी देवाला विचारून तुम्हाला वरदान नक्कीच देईल. प्रिय मित्रांनो, आता नारदजी पुढे भगवान विष्णूंच्या जवळ गेले आणि हात जोडून त्यांना म्हणाले, हे प्रभू, हे भगवंत, मी पृथ्वीवर एका गरीब गृहस्थाला वचन दिले आहे की मी त्याला एक संतान देईन. नारद मुनीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे मुनिवर नारदजी, तुम्ही ज्या गृहस्थाबद्दल बोलत आहात त्याला तर पुढचे 7 जन्म व हा जन्म संतान सुख नाही आहे. मग असं असताना त्याला या जन्मात संतान सुख कसं दिलं जाऊ शकतं? पुढे भगवंत नारदजींना म्हणतात, या गृहस्थाच्या नशिबात संतान सुखच नाही तर मी या जन्मामध्ये त्याला संतान सुख कसं देऊ शकतो? नारदजी परत त्या गृहस्थाच्या घरी पोहोचले आणि म्हणाले, हे बघ वत्सा, मी भगवान विष्णूसमोर तुझ्यासाठी पुत्रप्राप्तीची याचना केली. मी भगवान विष्णूसमोर तुझ्यासाठी पुत्रप्राप्तीची याचना केली तेव्हा त्यांनी सांगितले की तुला या जन्मात आणि पुढच्या 7 जन्मात संतान सुख मिळणार नाही. मित्रांनो, नारद मुनीचे म्हणणे ऐकून तो व्यक्ती खूपच जास्त दुःखी झाला. त्यानंतर नारद मुनी तिथून त्या गृहस्थाच्या घरून निघून गेले. मित्रांनो, कथा पुढे खूप रहस्यमय आहे, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप करू नका. त्याच गावात एक तपस्वी साधू आला होता. तो साधू खूपच ज्ञानी होता. त्याने खूप वर्षापासून अन्नग्रहण केले नव्हते. तो साधू त्या गावातून आवाज देत चालला होता की कोणाला पुत्र हवा आहे का, कोणाला पुत्र हवा आहे का? त्या महात्म्याचा आवाज ऐकून तो माणूस धावत धावत त्या साधू महात्म्याजवळ गेला आणि सोबतच त्या साधूसाठी तो गृहस्थ अन्न देखील घेऊन गेला. त्या साधूने त्या माणसाजवळ 3 भाकऱ्या खाल्ल्या आणि त्याला 3 पुत्र होण्याचे वरदान देऊन तो साधू महात्मा तिथून निघून गेले. मित्रांनो, काही दिवसानंतर त्या माणसाच्या घरी 3 पुत्रांचा जन्म झाला. त्यानंतर एके दिवशी नारदजी पृथ्वी भ्रमण करत होते आणि भ्रमण करता करता त्याच घरी पोहोचले. नारद मुनींनी पाहिलं की ज्याच्या नशिबात 7 जन्मापर्यंत सुख म्हणजेच पुत्रप्राप्ती नव्हती, आज त्याला 3 पुत्र प्राप्त झाले आहेत. हा चमत्कार कसा झाला? नारद मुनींनी त्या व्यक्तीला विचारलं, असं कसं झालं? तेव्हा त्यांनी सांगितलं की एका साधूने मला वरदान दिलं आणि त्यामुळे मला 3 पुत्र प्राप्त झाले आहेत. हे ऐकून नारद मुनींना स्वतःचाच राग येऊ लागला आणि ते विचार करू लागले की मी या व्यक्तीला एक पुत्र देऊ शकलो नाही आणि तो साधू येऊन त्याला 3 पुत्र देऊन गेला. असं वाटतं आहे की देवसुद्धा खोटं बोलतोय. आता नारद मुनी रागाने लालबुंद झाले होते आणि सर्वात जास्त राग तर त्यांना भगवान विष्णूवर येत होता. रागाने लालबुंद होऊन नारद मुनी भगवान विष्णूजवळ गेले आणि रागातच भगवान विष्णूंना खूप काही बोलून गेले. तिकडे देवाने आणखी एक नवीन लीला रचली होती. देवाने स्वतः आजारी असल्याचं नाटक केलं. आता भगवान विष्णू म्हणजेच देव नारद मुनींना म्हणाले, हे नारद मुनी, आता मला खूपच जास्त त्रास होत आहे. माझ्या या त्रासाला तुम्हीच दूर करू शकता. नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, तुम्ही लगेच सांगा, मी नक्कीच तुमचा त्रास जो काही तुम्हाला होत आहे तो लगेच दूर करेल. तेव्हा भगवान म्हणाले की माझा हा त्रास कुठल्या तरी भक्ताच्या हृदयानेच दूर होणार आहे. तू कुठल्या तरी भक्ताचा जवळ जा आणि त्यांच्याकडून त्यांचा हृदय माझ्यासाठी मागून घेऊन या. मित्रांनो, आता अजिबात वेळ वाया न घालवता नारद मुनी तिथून निघाले आणि अनेक भक्तांच्या घरी गेले. परंतु कोणीही नारद मुनींना त्यांचं हृदय देण्यासाठी तयार झाला नाही. मित्रांनो, काही काही लोकांनी तर नारद मुनींना हे म्हटलं की तुम्ही तर देवाचे सर्वात मोठे आणि प्रिय भक्त आहात, मग हे काम तुम्ही सुद्धा करू शकता. लोकांच्या या बोलण्यावर नारद मुनी काहीच उत्तर देऊ शकले नाही. शेवटी नारद मुनी त्या गृहस्थाला म्हणजेच ज्या गृहस्थाला 3 पुत्र ज्या महात्म्यांनी दिले होते त्या साधूच्या घरी गेले. नारद मुनींनी त्या साधूला सर्व गोष्ट हकीकत सांगितली. देवाला कोणता तरी त्रास होत आहे आणि हा त्रास कुठल्या तरी भक्ताच्या हृदयानेच दूर होऊ शकतो. मित्रांनो, ते महात्मा आणखी विलंब न करता ताबडतोब नारद मुनींच्या सोबत निघाले आणि देवाजवळ जाऊन ते म्हणाले, महात्मा भगवान विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, मी तुमच्या सेवेत हजर आहे. तुम्हाला माझा जो अंग पाहिजे, ज्या गोष्टींनी तुमचा त्रास दूर होईल, ते तुम्ही माझ्या शरीरातून तो अंग काढून घ्या. माझं हृदय तुम्ही काढून घ्या आणि तुमच्या त्रासाला दूर करा. मित्रांनो, त्या भक्ताचे देवाप्रती समर्पण पाहून भगवान महाविष्णू अत्यंत प्रसन्न झाले आणि नारद मुनींना म्हटलं, देवर्षी, भक्त तर तुम्ही सुद्धा माझे होतात, परंतु तुम्ही हे काम करू शकला नाही. मग आता तुम्ही सांगा की अशा भक्तांच्या वचनाला मी दुर्लक्षित करू शकतो का? ते भगवान विष्णू नारद मुनींना म्हणतात, असेच महापुरुष निपुत्रिकाला पुत्र देऊ शकतात. अशा भक्तांचे वचन कधीच खोटं नसतं. विधात्याने लिहिलेले देखील अशा प्रकारचे महापुरुष बदलवू शकतात, ज्यांच्या रोमारोमात भगवंताचा वास असतो आणि जो निस्वार्थ भाव ठेवत असतात, ज्यांची स्वतःची अशी कोणतीच इच्छा नसते. मित्रांनो, देवाचं म्हणणं ऐकून नारद मुनींना खूपच जास्त वाईट वाटू लागलं. मित्रांनो, पुढे नारद मुनींनी देवाची म्हणजेच भगवान विष्णूंची क्षमा मागितली आणि ते देवाची क्षमा मागून ते तिथून निघून गेले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण टाईप करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच आध्यात्मिक व्हिडिओमध्ये, अशाच एका माहितीपूर्ण ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा.